महापालिका निवडणुकांसाठी महायुतीचा एकीचा नारा आहे. पालिका निवडणुका एकत्र लढणार अशी सूत्रांकडून माहिती मिळते. एकत्र लढल्यास जास्त जागा जिंकण्याचा अंदाज आहे. पालिकांसाठी महायुतीचं नो रिस्क धोरण पाहायला मिळतंय. या निवडणुका महत्त्वाच्या आहे आणि यासाठी महायुती एकत्र लढणार असं चित्र सध्या दिसून येतंय. वरिष्ठ नेत्यांकडून ही माहिती सध्या प्राप्त होते. त्यामुळे महापालिकेत महायुतीचा एकीचा नारा हा सध्या पाहायला मिळतोय. पालिका निवडणुका एकत्र लढणार अशी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे एकंदरीतच सगळ्यांचं लक्ष लागलंय ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. त्यामुळे येत्या काही महिन्यातच, दोन तीन महिन्यातच या निवडणुका पार पडतील आणि आता या निवडणुका महायुती एकत्र लढणार की वेगवेगळी लढणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. यातच आता महापालिका निवडणूक महायुती एकत्र लढली तर जास्त जागा जिंकण्याचा अंदाज. तर याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय जोडले गेलेले आहेत. केशवजी, ज्या पद्धतीने आम्ही पाहतोय की महापालिकेत आता महायुती ही एकत्र लढण्याचा निर्णय घेत असल्याचा अंदाज आता पाहायला मिळतोय, काय प्रतिक्रिया?
की मुळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळी जाहीर होतील त्यावेळी एकूण सर्व परिस्थिती लक्षात घेऊन पहिला प्रयत्न असेल की आपण सगळ्यांनी एकत्र महायुती म्हणून निवडणूक लढवायची, अशा पद्धतीने प्रयत्न नक्की केला जाईल आणि तसाच विषय पुढील काळामध्ये केला जाईल.
निश्चित. मात्र जर सर महायुतीचं एकंदरीत महापालिका निवडणुकांसाठी कशा पद्धतीने रणनीती असेल, एकत्र लढली तर महायुतीसाठी हे किती फायदेशीर असेल किंवा वेगवेगळी लढली तर हे कसं रणनीती ठरवली जाईल?
नाही, असं आहे की एकीची ताकद एकीची ताकद ही केव्हाही चांगली असते आणि प्रयत्न हा असेल की एकत्र लढायचं.
हम्म
त्यामुळे भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्ष एकत्र येऊनच लढण्याचा प्रयत्न करतील.
हम्म
या या काळामध्ये एका शेवटी स्थानिक ठिकाणचं इक्वेशन, स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल. पण हे सगळं चर्चा ही सगळी त्याच्या अंतिम स्वरूपात येईल ज्यावेळी प्रत्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागतील. पण एकत्र लढलं पाहिजे, एकत्र लढलं तर ताकद जास्त असते, याबद्दल एकत्र लढण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू.
निश्चित. धन्यवाद केशव सर, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे एकत्र लढला तर महायुतीला नक्कीच फायदा होणार अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी दिलेली आहे. त्यामुळे महापालिकेत आता निवडणुका एकत्र लढणार असं सध्या महायुतीचा सूर असल्याचं पाहायला मिळतंय. सूत्रांकडून या संदर्भातली माहिती स्पष्ट होती. एकत्र लढले तर जास्त जागा जिंकू शकतो आणि त्यामुळे एकंदरीतच महायुतीचा सध्या एकीचा सूर आहे, एकीत बळ असतं अशी प्रतिक्रिया देखील सध्या भाजपच्या नेत्यांकडून येत असल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि आता याच निवडणुका महायुती एकत्र लढेल असं सध्या पाहायला मिळतंय. वरिष्ठ नेत्यांकडून या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.